हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ सगळ्या मैत्रिणींना. बघा, इथं सकाळी सात साडेसात वाजले होते. गुरुवारचा दिवस होता. मी अंगणात रांगोळी काढायला लागले. हे रांगोळी काढताना पोरांच्या हातात कॅमेरा दिला ना, हे असंच होते सारखं. हे बघा, पोरं काय कॅमेरा कसा धरतात काय माहीत नाही. ते माझं मला एका हाताने कॅमेरा धरून एका हाताने शूटिंग केलेलं परवडतं. ते सगळं नवीनच आहे, त्याच्यामुळे कशामुळे गोल फिरतो कॅमेरा ते आम्हाला पण काही समजत नाही. तर मग तसाच व्हिडिओ एन्जॉय करा तुम्ही. बघा, मी सकाळी सकाळी तर रांगोळी काढत आहे. हे बघा, सकाळी दारात पूर्ण झाडू मारून सडा के रा सडा मारला होता पाण्याचा. आंब्याचं झाड आहे दारात, खूप पाला पडतो त्याचा. बघा, तर पूर्ण असा कॅमेरा धर, तसा धर, असा कसा तो उलटा धरला, असं माझं चालू होतं याच्याबरोबर. परत मी घरात आले, आत उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं. गुरुवार होता. सकाळी सकाळी हे बघा, हे पिल्लूचं एक आमच्या मध्ये मध्ये काम असतं. हे पाणी घेते, कुठं टाकते, काय करते ते बघायचं, त्याचं एक चालू होतं मध्ये मध्ये. आणि हे माझं एका हाताने कॅमेरा धरून एका हाताने हे सगळं काम करायचं चालू होतं. हे बघा, उंबरा पुसून काढला स्वच्छ मी आणि हळदीचं लेपन करून घेतलं होतं. आज गुरुवार असल्यामुळे खूप गडबड होती सकाळी सकाळी आणि दिवसभर पण गडबडीतच गेला माझं. त्याच्यामुळे आज एवढं जास्त काही मी शूटिंग केलेलं नाही आहे, जमेल तसंच केलं आहे तेवढं सकाळ सकाळचंच. परत संध्याकाळीच डायरेक्ट तुम्हाला भेटते मी. हे बघा, ते गोमूत्र हळद घेतली, त्याच्यात थोडं गोमूत्र टाकलं आणि आणि हळदीचं लेपन करून घेते उंबऱ्यावर. नंतर मी मीठ टाकून, खडं मीठ, हळद, गोमूत्र पाण्यात टाकून फरशी पण पुसून काढत असते. पण ते काय मला शूटिंगमध्ये जमलं नाही दाखवायला, तर जेवढं जमेल तसं मी दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्याचं लेपन करून मला गुरुवारी भरपूर गडबड झाली माझी. परत मला केंद्रात जायचं असतं आरतीला. केंद्रात थोडं साहित्य असतं माझ्याकडं, केंद्रातलं पुस्तकं वगैरे ते मी तुम्हाला पुढं दाखवेनच, ते घेऊन जायचे असतात केंद्रात मला. हे बघा, हे मी हळदीचं लेपन माझं चालू आहे. मी वाटी आत बाहेर आणते, नेते, सगळं मिक्स करते. ह्याचं मध्ये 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 चालूच होतं. काय करते, कशात काय टाकते, काय बघायचं, सगळं बसून बघतो तिथं. मला खूप चॅप्टर आहे ते. ह्याची जर कथा कोणाला ऐकायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. हे पिल्लू आमच्या घरी कधी, कसं आणि काय आलं ते मी तुम्हाला नक्की सांगेन. हे चार पाच महिन्याचं आहे, हे तीन चार महिने झाले असतील ह्याला. ते खूप आगाव आहे. हे बघा, अजिबात हलतच नाही बाजूने, तिथंच बसतं. काय करते काय नाही. रांगोळी काढत होते मी आम्ही बाहेर, तर तिथं पण गेटपाशी बसलं होतं चिकटून. इथं मी उंबऱ्यावर रांगोळी काढून घेतली तेवढे छोटे स्वास्तिकचं माझ्याकडे हे आहे, साशा आहे, छोटे छोटे स्वास्तिक आहेत त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं, ओम लिहिलेलं आहे. त्या छोट्या उंबऱ्यावर ह्या बरोबर बसतात ते प्लेटा. मग त्याच्यातच मी छोटीशीच रांगोळी हे राखत नाही परत. हा दिवसभर सगळं आत बाहेर करून पडद्याने इकडे इकडे होऊन निघून जाते रांगोळी. तेवढी छोटीशी काढत असते मी. बघा, माझं रांगोळी काढायचं चालू आहे. हा इथं बसला आहे, बघतोय मला.
मी काय करते काय नाही, कुठं घालते. आता ते पंचपाळं वडायचं काम चालू आहे त्याचं, त्यात तो काय घेते हे बघा, पण बघतोय त्याच्यात सगळं बघतो तो, त्याला सगळं काय करते काय नाही सगळं पाहिजे असतं. खूप करामती आहे. मला जमेल तेवढं तर मी त्याला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेलच, पण एवढं शूटिंग घ्यायला पटकन त्याचं जमत नाही, तर खूप काहीतरी करत असतं. हे बघा, हे सगळं इथं माझं सकाळी सकाळी हळदीचं लेपन वगैरे झालं होतं. पुन्हा मी घरात आले, इथं ताजं ताजं दूध आणलेलं होतं. गाईचं दूध असतं आमच्याकडे, देशी गाया आहेत त्या, गया गाई वगैरे आहेत, त्यांचं दूध घेतो आम्ही दोन लिटर रोज. त्याच्यात दूध, साखर आणि मध, तूप, गुलाबजल, दही असं सगळं घालून मी पंचामृत तयार केलं होतं सकाळी सकाळी. ह्या स्वामींची कृपा की काय, मी आल्यावर संध्याकाळी बघितलं मोबाईलमध्ये तर माझे आज पाच सबस्क्रायबर वाढले होते. कसे काय काय माहिती स्वामींच्या कृपेने. तर काहीतरी एक मला स्वामींचंच काहीतरी आशीर्वाद असेल, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद त्या नवीन चार पाच सबस्क्रायबरांचं माझ्याकडून मला तुम्ही सपोर्ट करताय ते. असेच ह्याच्यापेक्षाही छान छान व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा आणण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही असेच कंटिन्यू राहा व्हिडिओला माझ्या, असाच सपोर्ट करा. हे बरीचशी मंदिरं वगैरे माहिती, इथलं जी काही मंगळवेढ्याची मला माहिती असेल, घेता येईल, शूटिंग फिरता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन पुढं. स्वामींना मी इथं पंचामृत तयार करून अभिषेक, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ माझा जप चालू होता आणि आंघोळ घालून घेतली होती. मस्तपैकी स्वामींचा अभिषेक केला, पुन्हा स्वामींना आंघोळ घातली. गुरुवारची माझी पूजा मी देव नाही घासले गुरुवारचे, स्वच्छ नाही केले, फक्त धुवून घेतले होते. आणि उद्या शुक्रवार असतो, मग माझं शुक्रवारी हे करते मी, वैभवलक्ष्मीचे उपवास असतात, मग त्याच दिवशी मी देव स्वच्छ करते. तो ब्लॉग मी उद्या दाखवेनच ते तुम्हाला व्हिडिओत. मी आता फक्त स्वच्छ पाण्याने देव धुवून पुसून घेतले होते. हे बघा, इथं हे स्वामींचे सगळे माझे टाक, कवड्या, सगळे देव, श्रीयंत्र, रुद्रयंत्र वगैरे सगळं मी देवाऱ्यातनं काढून स्वच्छ धुवून पुसून इथं ठेवलं होतं. ते स्वामींचे वस्त्र बघा, भरपूर असं साहित्य, स्वामींचे फोटोचे वस्त्र खाली अंथरायचे सगळे मी हाताने शिवलेत. इथं हे बाजूला माझं ह्याचं काम असं चालू होतं, लाकूड घ्यायचं, त्याला दात सळसळ करतात वाटतं, त्याचे दात यायला लागले, त्याच्यामुळं ते सारखं त्याचं चालू असतं, काहीतरी चावत बसायचं. हे परत मग मी देवपूजा झाल्यावर नाश्ता केला, हे पोहे करून घेतले होते. हे परत पोरांच्या हातात मोबाईल दिला की हे असं काम केलं आहे पोरांनी, हे बघा. त्याच्यामुळे ते मीच एका हाताने मोबाईल धरून व्हिडिओ शूट करत असते. स्वामींना नैवेद्य काढून घेतला, जरा म्हटलं देवपूजा झाली आहे गुरुवारी, स्वामींना नैवेद्य दाखव. इथं पोह्याचा नैवेद्य स्वामींना दाखवला आहे. छान अशी देवपूजा झाली होती. खूप माझा गुरुवारचा दिवस खूप धावपळीचा धावपळीचा गेला.
सगळी देवपूजा झाली होती, खूप छान अशी नैवेद्य दाखवून. इथं मी तुम्हाला बॅगा दाखवत आहे. माझ्याकडे ना ताई, माझं चॅनल पण आता नवीनच आहे, चार पाच दिवस झाले उघडलेत. आणि हे बघा, मी बॅगांचं पण आणायचा विचार करते, कलेक्शन मागवायचं वगैरे चालू आहे माझं जरा विकायला, पण सपोर्ट असेल कोणाचा, घेत असतील कोण तरच मग मी मागवणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मध्ये मध्ये. माझे ह्याचे इनशॉर्टचे पण व्हिडिओ आहेत, ह्या बॅगांचे पाऊच आहेत, हँड पाऊच, पुन्हा साड्यां ठेवायचे बॅगा आहेत, भरपूर व्हरायटीच्या लहान मोठ्या बॅगा, सॅक आहेत शाळेच्या वगैरे. तुम्ही बघू शकता सगळं इनशॉर्टमध्ये मी सगळ्या बॅगांचेच इनशॉर्ट बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवर आहे मी मंगळवेढेकर या. बघा, अशा खूप छान क्वालिटीच्या ह्या सगळ्या बॅगा आहेत. मग मी आता हे दुकानातूनच व्हिडिओ अजून घेतले आहेत मागून, मी आता मागवणार आहे, ऑर्डर करणार आहे. मग माझं तेच काम दिवसभर चालू होतं, गुरुवारचं पण हेच गोंधळ गडबड माझा चालू होता. ते व्हिडिओ पाठवत होते, मग कोणत्या मागवायच्या कोणत्या नाही बुकिंग करायच्या. मी स्टेटसला फोटो ठेवले होते, त्यामुळे तिकडून फोन यायचे चालू होते मला दिवसभर, हे कितीला, ते कितीला, हे कसे, ती कसे. खरं नक्की तुम्हाला आवडलं ना, तुमच्या बजेटमध्ये असतील, प्राईजमध्ये तुमच्या जर बचत असतील, क्वालिटी किंवा हे जर तुम्हाला आवडलं सगळं तर नक्की कलेक्शन तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी स होलसेल रेटमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. मला बॅगा नाही द्यायला काय वाटणार रेटमध्ये, पण त्याचे आता कसं झालं आहे, ह्याचं शिपिंग चार्जेसमुळे चार्ज भरपूर वाढतात. नाहीतर हा या रेटपेक्षा एक दहा वीस रुपये जरी भेटले तरी सुद्धा द्यायला काय वाटतं, पण शिपिंग चार्जेसमुळे जास्तच रेट वाढला जातो आहे. खूप सुंदर, खूप छान बॅग आहेत. तुम्हाला परवडल्या, रिजनेबल रेट वाटल्यास तर नक्की हे करा, मला कमेंट करून विचारा, मी सांगेन त्यांची प्राईस. आणि मला वाटतं इनशॉर्टला मी प्राईससहितच टाकला असेल व्हिडिओ, बघू शकता तुम्ही तिथं जाऊन. म्हणजे बघा, आणि मलाही परवडलं, रिजनेबल, मलाही रेट योग्य वाटत असेल शिपिंग चार्ज वगैरे तर मी नक्की देईन तुम्हाला. हे बघा, खूप छान कलेक्शन आहे. आता हे आरतीला वगैरे मंदिरात जाताना तेवढंच कुठेतरी बाहेर चालले की पटकन घेऊन जायला. परत संध्याकाळी हे बघा, पाच साडेपाच वाजले होते, सव्वा पाच मंदिरात निघाले होते. हे माझ्याकडं ना थोडंफार केंद्रातलं साहित्य ठेवलेलं असतं. एक ते भाऊ आहेत, त्यांना यायला केंद्रात दरवेळेस जमत नाही साहित्य सगळं घेऊन, त्याच्यामुळे थोडं माझ्याकडे साहित्य असतं, ते मी दर गुरुवारी बायकांची गैरसोय व्हायला नको आपल्या सेवेकऱ्यांची म्हणून थोडंफार साहित्य माझं मी घेऊन जात असते. हे बघा, पुन्हा गुरुवारची आरती केंद्रातली, ह्याचा पण शॉर्ट व्हिडिओ मी आरतीची गाणी वगैरे लावून स्वामींचा इनशॉर्टला व्हिडिओ टाकत असते. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये परत मी ह्यांचा एखादा दर गुरुवारी शॉर्ट व्हिडिओ स्वामींचं सगळ्यांना दर्शन व्हावं, सगळ्यांना केंद्रात जायला येत नाही म्हणून टाकत असते.
हे बघा, मी संध्याकाळी घरी आले आरतीवरून परत, तर येताना हे बघा, हे आमचं पिल्लू. ह्याला मी कधीच घरातून बाहेर जात नाही ना, मग ह्या आठवड्यातून असं आरतीला एक पंधरा वीस मिनटं जाते. तर हे आल्यावर मला माझी पूर्ण त्याने साडी फाडली, पिशवी हातातून हिसकावून काढून टाकली. एवढं हे केलं त्याने ना मला, वडून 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 मला हे झालं होतं. त्याच्या आधी तर भरपूर हे केलं होतं, वडून गेटमधून आतच येऊ दिलं नाही त्याने मला. जवळजवळ हे असं अर्धा तास मी साडी काढूसपर्यंत त्याचं चालू असतं की साडी घालून अजून कुठं जाते का. श्री स्वामी समर्थ. सगळे व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.